मित्रांनो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची म्हणजे तर बघा, व्हिडिओ काढणे म्हणजे एवढं सोपं पण नाही आणि एवढं अवघड पण नाही. आपल्याला खूप वाटते व्हिडिओ काढावं, पण व्हिडिओ काढण्यामध्ये व्हिडिओ काढण्याचे मागचे कारण, कोणाला व्हिडिओ काढायची आवड असते तर कोणाला फेमस होण्यासाठी व्हिडिओ काढू वाटतात, असो त्याची त्याची इच्छा असते. पण आम्हाला व्हिडिओ काढण्याची पहिल्यापणापासूनच खूप आवड आहे, म्हणून आम्ही व्हिडिओ काढतो. लोक आम्हाला खूप नाव ठेवतात, खूप नाव ठेवतात, खूप वाईट पण म्हणतात. पण असो, त्यांच्या त्यांच्या मनाने ते काही पण म्हणू, पण आमच्या मनानं आम्हाला व्हिडिओ काढायची आवड असल्यामुळे आम्ही व्हिडिओ काढतच राहणार. कोणी काही जरी म्हणलं तर आम्ही त्याच्याकडे लक्ष नाही देणार, कारण की लोक कधीच एकमेकाला आपल्या इकडं चांगलं नाही म्हणत. तुम्ही किती बी चांगलं राहिले तरी बी तुम्हाला कोणी चांगलं नाही बोलणार. तुम्ही व्हिडिओ जरी नसले काढले तरी इतर गोष्टी काही जरी केल्या तरी लोक तुम्हाला आडवे येणारच. म्हणून आम्ही काही जास्त अशा लोकांकडे लक्ष नाही देत. जे आम्हाला सपोर्ट करेल आम्ही त्यांना लक्षात ठेवील. आणि जे आता आमच्या वेळेस जे लोक एवढे आम्हाला विरोध करतात, आमच्या घरून, आमच्या गावातून, आमच्या पाहुण्यातून आम्हाला लोक खूप काही काही घाण घाण बोलतात, आमच्या पाठीमागे माघाऱ्या खूप घाण घाण बोलत राहतात, ते आम्हाला सगळं समजते. पण आम्ही या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून आमचा जे नाद आहे व्हिडिओ काढायचा, आम्ही ते काढतच असतो. म्हणून व्हिडिओ आता हे ब्लॉग काढण्याचा तात्पर्य एवढंच की जर कुणी बी व्हिडिओ काढण्यासाठी इच्छुक असेल तर त्याने बिनधास्त व्हिडिओ काढत जा. कारण की तुम्ही हे काय म्हणतंय ते काय म्हणतंय, हे आपल्याला आवडत नाही, त्याला आपण आवडत नाही, अशा गोष्टीकडे तुम्ही बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्हाला आणखीन भरपूर काही सांगायचं आहे, ते तुम्हाला सांगून एक ब्लॉगमध्ये. तुम्ही आम्हाला फक्त हिंमत द्या व्हिडिओ काढण्याची, आम्ही एकापेक्षा एक चांगले व्हिडिओ काढू. पण आम्हाला जर हिंमत भेटत नसेल तर आम्हाला काही एवढे छान व्हिडिओ काढता येणार नाही. तरी पण आम्ही आमच्या काढण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो प्लीज आम्हाला सपोर्ट करा.
बोलायचं काय?
आम्हाला सपोर्ट करा, असं सपोर्ट राहू द्या तुमचा. मेन म्हणजे आम्ही गावाकडचे आहो आणि गावाकडचे असल्यामुळं गावाकडचे लोक तर तुम्हाला माहीतच आहे आम्हाला काय काय बोलतात, काय काय बोलतात. म्हणतात व्हिडिओ काढणं काय आपल्या गावालाचं काम नाही, शहरातल्या वाल्याचं काम आहे, ते त्या लोकांकडे काम नसतं म्हणून ते व्हिडिओ बनवतात. असं नाही, एक आवड आहे म्हणून व्हिडिओ बनवतो नाही का, आवड आहे म्हणून बनवतो म्हणून चांगलंच बोलायचं. जर बोलायचं तर चांगलंच बोलायचं, नाही तर बोलायचं नाही, आहे की नाही. तर मग अशा वाईट वाईट कमेंट नका करत जाऊ, सपोर्ट करत जा. तुम्ही सपोर्ट केला तर आम्हाला अजून आमची इच्छा वाढते की हा चला असे व्हिडिओ बनवू, असे टाकू आपण असे.
आणि हा एक मिनिट, आणि हा व्हिडिओ काय शहरातल्या लोकांनाच काढावं काय, खेड्यातल्या लोकांना व्हिडिओ काढू नये किंवा त्यांना नाही वाटत का आपण समोर जावं? खेड्यातल्या लोकांना मागच राहायचं का? हा, तुम्ही व्हिडिओ सोशल मीडिया ह्या सगळ्यासाठी आहे, श्रीमंत लोकांसाठी आहे का? कोणी पण याच्यावर आहे.
असं कुठे लिहिलेलं नाही की बा शहरातल्या लोकांनीच व्हिडिओ काढायचे ना गावातल्या लोकांनी काढायचे नाही, सगळ्यांनाच काढायचे सगळ्या.
मित्रांनो, असो, आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. आवडत नसेल तर नका बघू, पण वाईट कमेंट करून समजू शकतो की आम्हाला एवढे व्हिडिओ छान काढता नाही आहे, तरी पण आम्ही प्रयत्न तर करतो ना. तुम्ही सपोर्ट तर करून बघा. हा, अजून आणखी खूप छान व्हिडिओ आम्ही काढीन, पण तुमचा सपोर्ट मिळाल्यावर. आम्ही व्हिडिओ किती पण काढून जर आम्हाला तुमचा सपोर्ट मिळत नसेल तर आमच्या मनातली जी हिंमत आहे ती कशी काही समोर जाणार? हिंमत वाढणार नाही ना, मग कमजोरच होईल ना. म्हणून म्हणतो व्हिडिओ लाईक करायचा तर करू नका, बघू नका, पण वाईट कमेंट बिलकुल करू नका. आम्ही कोणाला वाईट बोलतो किंवा कमेंट करतो का? नाही ना. मित्रांनो, बिंदास तुम्ही पण काढा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. आम्ही काढतो तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा. ठीक आहे, खूप काही बोलायचं आहे पण बोलूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.